राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई, मानी पाडगाव, भुदरगडकर, कोल्हापूरकर. तर आपण जे मत्स्य शेतीचा जो काय व्यवसायाच्या येणाऱ्या अडचणी आणि व्यवसाय कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्याच्यात प्लवंग निर्मिती कशी करायला पाहिजे, त्याची साईज किती वाढली हे मागच्या वेळी आपण बघितलं, त्याचं वजन करून बघितलं. तर आता काय व्हायला लागले की पाण्यात ऑक्सिजनचं प्रमाण काय होतं, कमी होतं. हे आपल्याला बोरवेलचं पाणी आपण आणलंय आणि बोरवेलचं पाणी आणल्यामुळे त्याच्यात ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं आणि ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यामुळे माशांची वाढ कमी होते आणि मॉर्टॅलिटी पण होते. आणि अशा पद्धतीनं ज्या अडचणी येतात याच्यासाठी इथं आपल्याकडे लाईटची सोय नाही आहे. हे आपलं जे काय आपलं शेततळं आहे ते शेतावर आहे आणि तिथं लाईटची सोय नसल्या कारणानं आपण एक 1800 फुटावरून बोरवेलचं पाणी इकडं आणलंय. आणि तर याच्यात ऑक्सिजन निर्मिती कशा पद्धतीने करायची ही अडचण तयार झाली. तर अशा पद्धतीने आपण एक देशी जुगाड केलाय. तर जे काय पाणी आणलंय या दाखवतो. याला आपण काय केलंय, ही जी पाईप आहे या पाईपला इथं टी लावलाय आणि इथं टी लावून 2 इंची पाईपला आपण काय केलंय, त्याचे समान 2 भाग केले, दोन्ही साईडला एंड कॅप लावलेत, एंड कॅप, आणि याला छोटे छोटे होल केलेत. बघा इकडं तुम्हाला दिसतील असे ड्रिल मशीनला छोटे छोटे होल केलेले आहेत त्याला पाण्याच्या प्रमाणात. आणि होल करून त्याच्यातून जे काही पाणी स्प्रिंकलरने जे काय अशा पद्धतीने हवेच्या संपर्कात जेवढं हवेच्या संपर्कात पाणी राहील त्याच्याबरोबर काय होतं, ऑक्सिजन डायल्यूट होतो, ऑक्सिजन मिक्स होतो. आणि बऱ्यापैकी ह्याच्यात ऑक्सिजन मिक्स होण्यासाठी आपण प्रयत्न करायला लागलोय. बघू काय होतंय नेमकं, ऑक्सिजनचं प्रमाण किती होतंय काय. परत एक मासा परवा त्याची म्हणजे एक मॉर्टॅलिटी झाली, तर काय कशा पद्धतीने हे काम करतोय देशी जुगाड जो आपण केलेला आहे ऑक्सिजन निर्मितीसाठीचा, पाण्यात ऑक्सिजन मिक्सचा, तो जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ मत्स्यशेतीसाठी कदाचित उपयोगी होईल, इतरांनाही पाठवा आणि शेअर देखील करा, लाईक करा आणि कनेक्टेड राहा डिस्कवरी सह्याद्री व्लॉग बरोबर किंवा सह्याद्री डिस्कवरी व्लॉग बरोबर कनेक्टेड राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.